कृष्णाई, इथे बघ.
आले आहेत, आले आहेत. हो, जेवण म्हणजे काय, इथे उशीर झाला तर मग जेवण जेवण सांगितलं, जेवण करून गेले. आधीचं नियोजन घेतलं ना, सगळं ते करूनच बाहेर पडावं लागतं.
चल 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 चल.
तुम्ही तयारी करून ठेवली का? तुम्ही तयारी केली?
काढू. हा. आई, ए कृष्णाई. तर आज आहे हरतालिका. आम्ही नुकतेच पूजा करून आलेलो आहोत. आमच्या इथे वाडीमध्ये एक दोघांकडे हरतालिकेचा मांड असतो, तो आम्ही तिकडे गेलेलो पाया पडायला आणि तिथेच पूजा असते. मस्त पाऊस लागतोय बाहेर. नशीब आम्ही येईपर्यंत जास्त पाऊस नव्हता. आम्ही पटापट आलो घरी, कारण कृष्णाई होती सोबत. ती काही घरी थांबत नाही आहे, तिला देखील आमच्यासोबतच यायचं आहे.
घरी डेकोरेशनचं पण ऑलमोस्ट काम झालेलं आहे, बऱ्यापैकी झालं आहे. आता फक्त थोडंफार वरती मंडपीचं वगैरे डेकोरेशन बाकी आहे आणि थोडंफार लाईटिंगचं काम बाकी आहे. बाकी बऱ्यापैकी डेकोरेशनचं काम आमचं कालच आवरलेलं आहे. हळूहळू हळू लागेल. आम्ही आता माझ्या सासरी आलो आहे. 2 दिवस झाले मी सासरी आली आहे. माझ्या आणि खाली खेळते इथे, मी दाखव. कृष्णाई, आम्ही दोघं पण असं मस्त मस्त तयार होऊन पूजा करायला गेलेलो. तिला सुद्धा छानपैकी तयार केलेलं आणि मी सुद्धा फायनली साडी नेसली. आज पहिला दिवस साडी नेसण्याचा. उद्यापासून बघू आता कसं काय जमतंय काय, पण ट्राय तर करायचं आहे, कारण का कृष्णा इथे ना राहत नाही आहे कोणाकडेच. हो ना, तिथे मम्मी पप्पा माऊ वगैरे सगळे होते, पण इथे आता ती कोणाकडेच राहत नाही आहे. त्याच्यामुळे बघू आता कसं काय गोष्टी मॅनेज होत आहेत तिला. हा बाळा, तिकडे जाऊया. हा चालेल.
ते पण आहे असं लिहिलेलं, असं त्याच्यामध्ये रांगोळी टाकायची आणि ते उचलायचं, साफसूफ पण आहे नंतर. ते एक आणलं स्वस्तिक.
हा माझ्या माहेरचा बाप्पा आहे. यावर्षी आम्ही आदल्या दिवशी संध्याकाळीच बाप्पांना आणलेलं, त्याच्यामुळे संध्याकाळी हरतालिकेचं सगळी दुपारचं सगळं आवरून संध्याकाळी मी फोंड्यात गेलेले बाप्पांच्या स्वागतासाठी. सो हा तो व्हिडिओ आहे माझ्या माहेरचा.
जॉब जॉईन केलेला ना, जॉईन केला तर सोडला परत, मी पणजीला होतो तिकडे.